की समृद्धी महामार्गावर पनवेलला डायरेक्ट जाता येईल का? तर साहजिकच आहे, शक्य आहे ते. हा मुंबईच्या दिशेने जाणारा मार्ग जो समृध्दी महामार्ग आहे, जो ह्या नागपूरच्या दिशेने आलेला आहे आणि जो डिवायडरच्या ह्या बाजूचा रस्ता आहे तो जे एन पी ए पनवेलला जाणारा रस्ता आहे. मी amane interchange या ठिकाणी सध्या उभा आहे. योगेश आत्मा आंबोले आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सरस स्वागत. जसे हा जो एक्झिट आहे बोर्डच्या बाजूने ही एक्झिट आहे, पण जी एंट्री आहे ते rayte interchange या ठिकाणी जेव्हा तुम्ही हा जो भुयारी मार्ग दिसतो, हा भुयारी मार्ग म्हणजे जेव्हा तुम्ही बदलापूर, कर्जत, टिटवाळा या ठिकाणी याल त्यावेळेस तुम्हाला नागपूरला आणि या भुयारी मार्गाचा मार्गातून प्रवेश करावा लागणार. बदलापूर, कर्जत, टिटवाळा या ठिकाणी तुम्हाला या मार्गातून येऊन सरळ या दिल्ली मुंबई एक्सप्रेस मार्गे जाणे. अरे काय गरज आहे चालल्यावरती. असो, हे पाहू शकता दोन रस्ते. एक तर हा ज्या ठिकाणी लिहिले आहे बोर्ड मुंबई एकोणसत्तर किलोमीटर, वडोदरा तीनशे ब्याण्णव किलोमीटर, आणि त्याच्या बाजूला एक बोर्ड आहे जो झाकलेला आहे, ज्याच्यावर पडदा झाकलेला आहे, ज्याच्यावर जे एन पी ए चौसष्ट किलोमीटर काहीतरी लिहिलेलं आहे, पनवेल सत्तेचाळीस किलोमीटर लिहिलेलं आहे. अशा प्रकारे मी योगेश आत्मा आंबवले. सध्या मी जिथे उभा आहे ते समृध्दी महामार्ग Nagpur Mumbai, आणि तुम्ही पाहू शकता हा जो मार्ग आहे नागपूर मार्गे येणारा मार्ग आहे. आणि जसं की आपल्याला एक सबस्क्रायबर बोलले होते की समृद्धी महामार्गावर पनवेलला डायरेक्ट जाता येईल का, तर साहजिकच आहे, शक्य आहे ते. कारण ज्या वेळेस तुम्ही पाहू शकता इथे रस्ता किती दुभागलेला आहे, ज्यावेळेस तुम्ही नागपूर मार्गे याल त्यावेळेस जाण्यासाठी तुम्हाला टोल प्लाझाच्या इथनं देखील बोर्ड लागलेले आहेत दोन दोन तीन तीन, की तुम्ही पनवेलला जाऊ शकता. तर इथे रस्ता डिवाईड होतो, एक जो मुंबईच्या दिशेने जाणारा रस्ता आहे आणि दुसरा जो जे एन पी ए पनवेलच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. परंतु हे तेव्हा शक्य आहे ज्यावेळेस दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे जे काम सुरू आहे ते काम जेव्हा सुरू पूर्ण होईल त्यावेळेसच तुम्हाला जे एन पी टीला म्हणजेच पनवेलला जाण्याचा जे रस्ता उपलब्ध राहील, अन्यथा राहणार नाही. त्यामुळे हे नक्कीच आहे की तुम्ही समृद्धी महामार्गाद्वारे समृद्धी महामार्गाद्वारे पनवेलला जाऊ शकता जेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पूर्ण होईल, त्याशिवाय नाव जाऊ शकत. इथे एक सोडून दोन दोन बोर्ड लागलेले आहेत, ज्या हिशोबाने मी तुम्हाला अगोदर दाखवलेलं आहे. हा मुंबईच्या दिशेने जाणारा मार्ग जो समृध्दी महामार्ग आहे जो ह्या नागपूरच्या दिशेने आलेला आहे, आणि जो डिवायडरच्या ह्या बाजूचा रस्ता आहे तो जे एन पी ए पनवेलला जाणारा रस्ता आहे. आपले जे सबस्क्रायबर होते त्यांच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. आजपर्यंत प्रत्येक जे ज्या ज्या डिमांड आपल्याला आल्या त्या प्रत्येक डिमांडची आपण व्हिडिओ बनवलेली आहे. तुम्ही फक्त इथे मला वाटतं काही दिवसापूर्वी एखादा मोठा अपघात झाला असावा, कारण तुम्ही इथली कंडिशन पाहू शकता. खरं तर रस्ते आत्ताच्या घडी सर्व बंद करण्यात आलेले. हा इथनं देखील रस्ता बंद केले करण्यात आलेला आहे की जेणेकरून इथनं जाऊ नये, कारण पुढे रस्ते बंद आहेत, रस्ते अजून पूर्ण झालेले नाही आहेत, तर लोकं बाजूने जायचे.
तो बाजूने जाणारा देखील रस्ता पुढे डिवायडर टाकून बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे काही सध्या पर्यायी मार्ग जो आहे तो हा वापरतात बायकर्स लोक जे येतात इथनं, आणि मग या मार्गाद्वारे हा जो समृध्दी महामार्ग आहे या मार्गाद्वारे वडपेपर्यंत जातात. हे तुम्ही पाहू शकता, हे बायकर्स गेले ते ॲक्च्युली दिस is wrong, हे चुकीचं आहे, कारण या सुसाट इतक्या सुसाट गाड्या इथनं जात आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुसाट गाड्या जात आहेत छोटे मोठे, आणि लोक पायदेखील रस्ता क्रॉस करत आहेत. कारण हा जो amane interchange आहे, मुख्य म्हणजे मी amane interchange या ठिकाणी आहे. हा amane interchange जेव्हा पूर्णपणे तयार होईल, इथून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर टोल प्लाझा आहे. टोल प्लाझावरून जसे आपण पुढे येऊ, तुम्ही पाहू शकता हा जो रस्ता आहे नागपूरला जाताना बाजूनी जो आहे तो पनवेलला जाणारा रस्ता आहे. एक छोटा व्हिडिओ खास आपल्यासाठी. आणि जे बाजूने गाड्या येत आहेत त्या जसे की वडपे या ठिकाणाहून आलेले आहेत, वडपेद्वारे नागपूरला जाणार आहे. आणि इथून हा जो एक्झिट आहे बोर्डच्या अजूनही ही एक्झिट आहे, पण जी एंट्री आहे ते rayte interchange या ठिकाणी जेव्हा तुम्ही कल्याण टिटवाला मार्गे निघा, rayte interchange एंट्री करून जेव्हा याल दिल्ली मुंबई एक्सप्रेसच्या मागच्या बाजूला, म्हणजे इथून गेलो याच्या मागच्या बाजूला एक सबवे, ज्या सबवेतनं घुसल्यावर तुम्ही ही जी गाडी झाली या गाडीच्या मागे जे पत्रे आले इथनं एक एंट्री राहणार आहे जी तुम्हाला नागपूरच्या दिशेने घेऊन जाणार आहे. एक छोटासा व्हिडिओ का आपल्यासाठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. इथे सिग्नल देखील लावलेले आहेत जेणेकरून जेव्हा गाड्या सुसाट येतील त्यांना हे ब्लिंक करणारा सिग्नल दिसावा. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी मार्ग, हा जो समृद्धी मार्ग आहे तुम्ही पाहू शकता समोर दिसत. मी amane interchange या ठिकाणी सध्या उभा आहे. योगेश आत्मा आंबोले आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. जसे की मी आत्ता उभा आहे ते amane interchange या ठिकाणी, आणि तुम्ही पाहू शकता हा जो या नागपूर मार्गे जे उतरण आहे ते मुंबईकडे जाणार आहे. आणि याच्या जस्ट बाजूला तुम्ही एक पाहू शकता तो जेव्हा वडपेच्या ठिकाणाहून ग्लोबल कॉम्प्लेक्स या ठिकाणाहून जे समृद्धी महामार्गावर येतात ती चढण त्या ठिकाणी आहे. तसेच एक छोटासा व्हिडिओ अजून तुम्हाला या ठिकाणी हे बघा, हे जे ते वडपे ठिकाणाहून आलेली गाडी आहे जी नागपूरच्या दिशेने चाललेली आहे. हे बघा इथे एक भुयार दिसतोय, तो भुयार म्हणजे अरे बापरे काय रे तो उतरतो बघा कसा, ओ my God क्या बात आहे. अरे अरे पडशील कशा जीवाशी गेल तो, थांबला तो. अरे काय गरज आहे, चालला वरती. असो सॉरी ते त्याचं काय करत होतो त्याच्यामुळे विसरलो. तर हा जो समृद्धी मार्ग amane interchange या ठिकाणी आहे, हा जो भुयारी मार्ग दिसतो हा भुयारी मार्ग म्हणजे जेव्हा तुम्ही बदलापूर, कर्जत, टिटवाला या ठिकाणी याल त्यावेळेस तुम्हाला नागपूरला आणि या भुयारी मार्गाचा मार्गातून प्रवेश करावा लागणार. असाच भुयारी मार्ग इथे देखील आहे. हा जो मार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे rayte interchange या ठिकाणी जेव्हा तुम्ही कल्याण टिटवाळाहून याल किंवा बदलापूरकडून डायरेक्ट याल त्यावेळी तुम्हाला या ठिकाणाहून दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे गाठणं आहे. आणि या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर मागच्या बाजूला भुयारी मार्ग आहे. सरळ गेल्यास आपण दिल्ली गुजरातच्या दिशेने जाऊ शकतो आणि त्या बाजूचा जो मार्ग आहे तो भुयारी मार्ग आहे. भुयारी मार्गातनं निघून ही जी भिंत दिसते या दोन या दोन भिंतीतून पुन्हा हा भुयारी मार्ग पार करून आपण नागपूरच्या दिशेने जाऊ शकता. हा बघा, हे बाईक गेले ते मला समजत नाही कुठल्या अँगलने आणि कुठे गेले ते. चला जाऊया आणि पाहूया. आणि हा जो भुयारी मार्ग आहे, सॉरी, हा जो भुयारी मार्ग आहे जेव्हा नागपूरच्या दिशेने तुम्ही याल त्यावेळेस बदलापूर, कर्जत, टिटवाळा या ठिकाणी तुम्हाला या मार्गातून येऊन सरळ या दिल्ली मुंबई एक्सप्रेस मार्गे जाणे. आणि जे कल्याणला उतरायचे, ज्यांना टिटवाळा उतरायचे आहे त्यांच्यासाठी rayte interchangeच्या ठिकाणी एक्झिट दिलेली आहे. या संदर्भात मी व्हिडिओ देखील अपलोड केलेले आहे यापूर्वी. एक छोटीशी माहिती का आपल्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता राहता राहिला प्रश्न, हा जो बाजूचा रस्ता हा कुठला आहे, तर प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी मोठे इंटरचेंज बांधलेले आहेत त्या त्या ठिकाणी एक रेस्ट एरिया देखील बांधला जाते. याच्या मागच्या बाजूला देखील आहे आणि एक रेस्ट एरिया इथे. जेव्हा तुम्ही नागपूर मार्गे याल, खूप लांबचा प पल्ला घातलेला असेल त्यावेळेस आराम मिळावा म्हणून साधारणतः बरंचसं अंतर घेऊन त्या ठिकाणी एक रेस्ट एरिया बांधला होता. तर हा रेस्ट एरियामधला येणारा रस्ता, जेव्हा रेस्ट एरियाला तुम्ही जाल आराम करायला तुम्हाला येण्यासाठी हा मार्ग आहे. आणि हा जो मार्ग आहे तुम्ही मुख्य रस्त्याद्वारे येणार आहे. कसं आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.